मंडळी, आज आपण झुणक्याची वडी ही रेसिपी बघत आहोत. चवीला खूप मस्त होते, करायला सोपी आहे. ताटात डाव्या बाजूला वाढायला एक छान ऑप्शन आहे किंवा पोळीबरोबर भाकरीबरोबर खायला सुद्धा ही छानच लागते. अगदी हलकी अशी ही वडी होते. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. प्रथम आपण एक वाटण करून घेऊ. त्यासाठी मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तिखटाच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरच्याचे प्रमाण कमी जास्त करा. एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, लसूण जरा जास्त लागतो. थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचा जिरे घेतलेला आहे. ह्याचं आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथं मी दोन वाट्या बेसन पीठ घेणार आहे. आपली घरातली साधी आमटीची छोटी वाटी असते त्या वाटीनं दोन वाट्या मी बेसन पीठ घेतलंय, हरभरा डाळीचं पीठ. त्याच्यात चवीनुसार मीठ घातलं.
आता ही वडी जरा आंबट असते, त्यामुळे यामध्ये अर्धी वाटी ताक घातलेलं आहे.
हे ताक जास्त आंबट नाहीये, त्यामुळे मी अर्धी वाटी घेतलेलं आहे. ताकाच्या आंबटपणानुसार तुम्ही ताकाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तसेच गरजेनुसार पाणी आपण इथं घ्यायचे आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्याच्या सगळ्या गाठी मोडायच्या. हे बघा, इथं आपलं पीठ छान मिक्स झालेलं आहे. हे बघा, हे मिश्रण मी दाखवलं तितपत पातळ झालं पाहिजे, म्हणजे वडी व्यवस्थित होते. आता एका कढईमध्ये मी तेल गरम केलं. चांगलं तीन चमचे तेल इथं घेतले. तेल जास्त लागतं. त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर कढीपत्ता आणि हिंग घातले. हिंगाचे प्रमाण जरा जास्त घ्यायचे. तसेच हळद घातलेली आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालूया. हे वाटण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. चांगला कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे वाटण परतायचे. तोपर्यंत आपण एका ताटाला तेल लावून घेऊ. ह्याच्यामध्ये आपल्याला वड्या थापायच्या आहेत, त्याच्यासाठी आपण ह्याला तेल लावलेलं आहे. हे बघा, आता वाटण छान परतून झालंय, लसूण मिरचीचा कच्चेपणा गेलाय. त्यात आपण कालवलेलं डाळीचं पीठ घालू. आता हे आपल्याला व्यवस्थित ढवळत राहायचंय. चांगला घट्ट असा ह्याचा गोळा होतो आणि सतत ढवळत राहिल्यामुळे त्याच्या गाठीही होत नाहीत. हे बघा, असा हा घट्ट असा ह्याचा गोळा होतो. आपलं घट्ट पिठलं असतं ना, तसं हे झालेलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला एक वाफ घ्यायची आहे. हे बघा, ह्याच्यावर झाकण ठेवून मी एक वाफ घेतली. बघा, हे आपलं मिश्रण तयार आहे. आता मगाशी आपण ज्या ताटाला तेल लावलं त्या ताटामध्ये हे आपण काढून घेऊ. आता हे मिश्रण गरम आहे, त्यामुळे पहिला चमच्यानीच हे थापून घ्यायचं आहे आणि मग मिश्रण कोमट झालं की आपण हाताने थापू. साधारण जाडसरच ह्या वड्या असतात, त्यामुळे हे जाडसरच थापायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यावर मी ओलं खोबरं पसरवते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुकं खोबरं सुद्धा पसरवू शकता. खोबरं पसरवल्यानंतर सुद्धा आपण हे मिश्रण एकदा थापून घेऊ, म्हणजे वडीला खोबरं व्यवस्थित लागलं जातं.
आता हे मिश्रण कोमट असतानाच ह्याच्या वड्या करायच्या आहेत. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये वड्या करा. मी जरा मोठ्या शंकरपाळ्याच्या साईजच्या वड्या करत आहे. आणि हे बघा, मस्त अशी आपली झुणक्याची वडी इथं तयार झालेली आहे. ताटामध्ये डाव्या बाजूला वाढायला, पोळीबरोबर भाकरीबरोबर खायला ही खूप छान लागते. मस्त हलकी अशी ही वडी होते. हे बघा किती हलकी आणि सुंदर अशी वडी झालेली आहे. मग मंडळी, तुम्ही सुद्धा हा प्रकार नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि कमेंट करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमी दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.